चल ए, चल चल. अरे Babdya, चल झोपायला, झोपाय चल चल चल. तक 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 तो कसं पाय देतोय. <laughs> चल झोपाय Babdya, ए Babdya, काय खरं नाही गड्या. चल झोपाय चल. <laughs> त्याला जायचंय बाहेर, खाली जायचंय. नाही नाही, चल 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 झोपाय चल. नाही, मी नसतो घेऊन जात, नाही घेऊन, नाही नाही घेऊन जात. <laughs> चल चल झोपाय चल, उठ चल ना झोपाय. थंडी पडली Babdya. नाही तो कसं पायातून गेली. <laughs> राजा, हे बब्या, बबी चल. Babdya गार लागते, अरे गार लागते पिल्या. चल चल उठ चल रे, माझं हुशार आहे ना पोरग बब्या, हुशार आहे ना तू? हं, चल वर उठ. नाही काय नाही, हुशार आहे तू. अयो झोपायच नाही Babdya, ऐ चल झोपाय चल, उतर झोपाय म्हणलं. ए Babdya चल चल घरात झोपाय चल. नाही नाही, चल चल झोपाय चल. आता बघ मार लात खाते आता Babdya. अरे हिरो, चुप चुप चुप. शंभूला गरजच नाही त्याच्या नादी लागायची. तो कसं मगरेवानी बाजूला जातोय परत मार खाऊन. चाललंच ते चाललंच ते, एक तर चिडलंय. चल चल Babdya चल. ऐक ना बाबा, हे बबी, तू हुशार आहे ना बाळ? हां, हुशार असतो ना बबी तू? मग मग हुशार बाळाने असं नसतं करायचं. हां, पोरग आहे ना तू, लाडकं आहे ना माझं. ए हिरो, तू लाडका आहे ना बाब्या? ए हिरो, लाडका आहे ना तू? चल उठ, चल उठ, चल चल चल.
डोळा मारू नको मला, नादी लावू नको बाब्या. चल उठ, चल चल चल, उठ उठ उठ, उठ, चल. किती हट्ट आहे का रुसत असतो बाब्या? होय रे, असं रुसच नसतं बाबडा. थंडी पडली, हं? थंडी पडली, हं? मग मी तुला घेऊन जातो. आपल्याला 25 तारखेला सुट्टीच आहे आणि 26ला बी तुझा बड्डे. चल उठ, 25ला सुट्टी, मग उन्हात घेऊन जातो तुला मी. चल. अरे बापड्या, थंडी पडली. <laughs> चल उठ, चल. ए राजा, चल चल तू पण. तो तो ते तिकडे गेलं बघ. चल की. काय याला झोपायला मागा लागावं लागते. Babdya चल उठ, चल. नाही काय रे बाळा? बर चल चल, माझा हुशार पोर, ऐक जरा. ठीक आहे बाबा, झोप तू इथंच, झोप तू. थांब की, थांब. तू माझा हुशार पोरगा आहे ना? आहे आहे, हुशार आहे. चल चल चल. अरे हुशार आहे तू पोरग, हुशार आहे Babdya. एक असतो Babdya, एक असतो टबड्या. Babdya हुशार असतो, मग तो काट्या कोपट्यात जातो, त्या शिपटीत मोडतो काटा, है ना बब्या? शिपटीत मोडतो काटा. तो जातो त्याच्या आईकडं परत शिपटीतला काटा काढायला. त्याची आई म्हणते जा, मी नाही काटा काढून देत.